हॅलो, नमस्ते. कसा आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज का नाही आपण एकटं जगणं कसं फायदेशीर आहे त्याचं बोलूया. आता नदी बघा की, ही नदी केवढी मोठी नदी एकटी जगतीये. पण आपण कशाला एकटं नको वाटते आपल्याला जगायला. आपल्याला लहानपणीपासूनही वाटते. अहो, एवढ्या का शाळेत असतानाचे दिवस आठवा की, इवन टॉयलेटला जायचं असलं तरी मैत्रिणीला घेऊन जाणार, इकडे तिकडे मैत्रिणीला घेऊन जाणार. असं का होते जरा विचार करा बघू. आपण शाळेत असताना सुद्धा अहो टॉयलेटला जायचं असलं तरी मैत्रिणीला घेऊन जाऊ का म्हणायचं. कुठे जायचं असलं तरी आपल्याला कोणतरी बरोबर पाहिजेच होतं, आहे का नाही? पण हल्ली कित्येक वेळेला काय होते, आपले ओळखीचा अगदी जवळची मैत्रीण असली तरी तिला बोलावलं की ती येत नाही, फोन केला तरी फोन उचलत नाही. मग का? मग आपण विचार करूया ना, आपण एकटं राहायला शिकलो का नाही, खूप फायदा होतोय हो. नको त्या गोष्टी सगळ्या आपल्या मनातनं निघून जातात. नको ते लोकांना बाहेर काढून टाका. हो, त्या मैत्रिणीला बोलायचं नाही ना तुमच्याशी, नको जाऊ द्या. ते नातेवाईकांना नाही ना तुमच्याशी संबंध ठेवायचे, जाऊ द्या. तुमचं तुम्ही एकटं राहायला लागलात का नाही, बघा तरी तुमच्यात किती ग्रोथ होते, तुमच्यात किती डेव्हलपमेंट होते. मग तुम्ही विचार करता एकटं असताना मी आता काय करू, हे करू त करू, कितीतरी तुमची कामं चालू होतात. मग ती कामं चालू झाली का नाही, तुमचं डेव्हलपमेंट होते. काही असू दे, अभ्यास करणारी मुलं असेल तर अभ्यास कराल, काही गृहिणी असला तर कोणी शिवणकाम शिकेल, कोणी मेहंदी करेल, कोणी आणि काही कोर्स करेल. काय होतं ह्याच्यानं? ह्याच्यानं त्यांचं स्वतःचा ग्रोथ होतो. त्यामुळे कधी मी एकटी पडले, मी एकटी कशी राहू, मी एकटा कसं राहू, असा बिलकुल विचार करू नका. आपण एकटा असलो तरच आपला खूप वेळ वाचतो आणि त्या वेळेचा आपण खूप चांगला उपयोग करतो. नाही ते काय होते बाळांनो सांगू तुम्हाला, आपण इकडे जा तिकडे जा, गप्पा मारा, तर हे करत असतो. सोडून टाका ना. एकटं म्हणजे मला मोबाईल सकट पण थांबायचं नाही. मोबाईलसुद्धा ठराविक वेळच आपण बघायचा, वापरायचा, ठरवून तर बघा. आज मला हा विचार का आला माहिती आहे का? ह्या नदीला बघितलं की मला वाटलं, अहो नदी कसं काय एकटी असली तरी कधी थांबत नाही, कधी रागवत नाही, रुसत नाही, अगदी कायम छानपैकी खळखळ करत वाहत असते. का तिला वाईट वाटत नाही कधी? नाही तिला वाटत. का? ह्याच्यामुळे तिची प्रगती होत असते, तिचा growth होत असतो. ती बरेच लोकांना म्हणजे शेतकऱ्यांना असेल, शेताला पाणी पुरवतीये, लोकांना पाणी पुरवतीये, इवन गाई म्हशी कुठल्याही प्राण्यांना पाणी देतीये, झाडं झुडपं सगळ्यांना. ह्याच्यामुळे काय होते, नदी खूप चांगलं काम करतीये, नदीचं खूप सगळ्यांना उपयोग होतो. आपलं पण असंच असते हो. त्यामुळे कधीच रुसून रडत बसू नका. माझ्याशी ही बोलत, उलट कोणी तुमची मैत्री सोडली, तुमचं नातं सोडलं म्हणजे नक्की तुमचा growth होणार, तुमचं चांगलं होणार. इवन मनात सुद्धा तो विषय आणू नका. ते लोकांना मनातनं सुद्धा काढून टाका बाहेर. म्हणजे बघा काय होते, मन तुमचं स्वच्छ होते. हे नदीचं पाणी आहे का नाही, असं तुमचं मन सुद्धा स्वच्छ होऊन जाते. आणि ते स्वच्छ मन का नाही खूप तुमची प्रगती करते. त्यामुळे बिलकुल कधी मनाला वाटून घ्यायचं नाही. नाही एकटं चालायचं, हो मी एकटा चालू शकतो, मी एकटा करू शकतो. अहो कायम आपण एकटं, तुम्हाला लांब जायचं असलं तर तुम्ही एकटेनं जायला पाहिजे. का म्हणजे नाही ते बरोबरीचं लोकांबरोबर काय होते, नको त्या गप्पा गोष्टी. आणि अहो चार लोक भेटली तर मी बघते की ह्याला नावं ठेव, त्याला नावं ठेव, स्वतःकडे कधीच विचार करत नाहीये.
हे तुमचे मित्र मैत्रिणी नातेवाईक लांब गेले की काय होते, तुम्ही स्वतःबद्दल विचार करायला लागता. मग स्वतःमध्ये मी कसं इम्प्रूव्हमेंट होईल हा विचार करता. स्वतःबद्दल विचार केला का नाही, तुमचं आयुष्य खूप चांगलं होऊन जाते, खूप. त्यामुळे कधी एकटं चालायचं कसं, एकटं राहायचं कसं म्हणून कधी काहीही विचार करू नका. तुम्ही एकटं चाललात तरच तुम्ही पुढेपर्यंत जाणार. हो. आता हे प्राणी पक्षी बघा ना, ते कधी दुसऱ्याची वाट बघतात का? नाही. आपण मात्र सारखं कोणाची तरी कोणाची तरी वाट बघत असतो. इवन सिनेमाला जायचं म्हटलं तर तुम्हाला पाहिजे मैत्रीण बरोबर. का आपलं आपल्याला नाही जाता येत? विचार करून बघा ना जरा. आणि कित्येक वेळेला काय होते, इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, Many cooks spoil the dish म्हणून. त्यामुळे प्रत्येकाची विचारसरणी वेगळी असते. आपण आपले विचारसरणीसारखं जायचं आणि ते चांगलं होऊ देत वाईट असू देत, मी केलेला मी जबाबदार, ही भावना आपले मनात येते. ही भावना आपले मनात आल्यामुळे काय होते, आपण सारखं पुढे जात असतो नदीसारखं. नदी बघा, कधी काही घाण आली तरी विचार करते का? बिलकुल विचार करत नाही. उलट ती घाण धुवून स्वच्छ करून टाकते. तुमचे मलिन झालेले कपडे असू देत, ते कपडे नदी तुम्हाला स्वच्छ करून देते. तुम्ही गाई म्हशी काही ते धुतलात तरी नदी कधी, आणि नदी कायम ताजी असते. इन the same way आपण सुद्धा स्वतःचा विचार केला तर हे आपण ताजेतवाने कशानं असतो का, म्हणजे मी माझ्यासारखा असतो रोज. आता नदीचं पाणी बघा, दरवेळी नवीन पाणी येते. असं आपणही आपले सगळे विचार नवीन विचार आणायचे, नवीन काही करायचं, दुसरेवर बिलकुल अवलंबून राहायचं नाही.
त्यामुळे कधी वाईट वाटून घेऊ नका. ही माझ्याशी बोलत नाही, तो माझ्याशी बोलत नाही, हा विचारत नाही, हा आला नाही, तो आला नाही. आला नाही ते बरं झालं म्हणायचं. आपलं ह्याच्यातनं चांगलं होणार आहे हे लक्षात ठेवा कायम. आणि नक्की सांगते, तुमचं ह्या गोष्टीमुळे खूप चांगलं होणार आहे. त्यामुळे एकटं चालायला कधी घाबरू नका. एकटं चाला म्हणजे तुम्ही खूप लांबचा पल्ला गाठाल. आणि अधूनमधून कोणी भेटेल, भेटलं तर तेवढे पुरतं बोला, पुढे जावा. आता नर्मदा परिक्रमा करतात लोक, हां, कितीतरी लोक त्यांना आजूबाजूला जाताना भेटतात, पण शेवटपर्यंत ते एकत्र जातात असं आहे का? नाही. कोण अधूनमधून भेटते, सुटते, कोण पुढे जाते, कोण मग. अहो, आपले प्रयाणासारखं आपण प्रयाण करतो बसमध्ये, ट्रेनमध्ये, प्रत्येक माणूस आपलं स्टेशन झालं की उतरून जातो. इन the same way आपले जीवनातही कायम लक्षात ठेवा, मी जन्माला एकटा आलेला आहे, मी जाताना पण एकटा जाणार आहे. मध्ये कोणी भेटलं तर ओके, ते आपले सहप्रयाणिक आहेत. भेटले ओके, नाही भेटलं तरी वाईट वाटून घेऊ.